हार्दिक स्वागत करीत आहोत. या ठिकाणी आलेल्या सर्व पत्रकारांचं, मान्यवरांचं, विविध सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, राजकीय क्षेत्रातील मान्यवरांचं अण्णाभाऊ साठे संशोधन व प्रशिक्षण संस्थेच्या वतीनं मनपूर्वक हार्दिक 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 स्वागत.
ओके, आता माझ्या याला काय प्रॉब्लेम नाही. तुम्हाला ऑडिओ आउट द्यायला काय नाही, माझ्या याला येतं आउटला ना. हेडफोन आउट देऊ का मग तुम्हाला? हेडफोन आउट देऊ का?
तर माझा असा आवाज आला बघा.
तुमचं कोणते दाखवा मला. नाही, पिन कोणती तुमच्या याला?
ही मोठी पिन आहे.
नाही
इथं त्याला मोठी पिन आहे.
नाही नाही, तिकडनं आउटला कोणते तुम्ही? माझ्या याच्यात ना हेडफोन आउट देत आहेत तुम्हाला.
साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे संशोधन व प्रशिक्षण संस्था RT Mumbai आणि नांदेड वाघाळा शहर महानगरपालिका नांदेड, स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ नांदेड, महात्मा गांधी मिशन नांदेड, मधुकररावजी प्रतिष्ठान मुखेड, सहयोग सेवाभावी संस्था विष्णुपुरी नांदेड, पुंडलिक शिक्षण संस्था मुंबई, जनकल्याण बहुउद्देशीय प्रतिष्ठान मुखेड यांच्या संयुक्त विद्यमाने साहित्यरत्न लोकशाही डॉक्टर अण्णाभाऊ साठे साहित्य संमेलन नांदेड 2025, क्रांतीवीर लहुजी साळवे साहित्य नगरी, डॉक्टर शंकरराव चव्हाण प्रेक्षागृह नांदेड या ठिकाणी मी आपल्या सर्वांचं आरटीचे व्यवस्थापकीय संचालक सुनीलजी वारेसाहेब, निबंधक इंदिराजी आसवार यांच्या मुख्य आयोजनाखाली आणि मार्गदर्शकाखाली
छोटा चालते.
असं करा, आपण याला इथंच
हे साहित्य संमेलन या ठिकाणी मोठ्या थाटामाटामध्ये आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी संपन्न होत आहे. आरटीचे व्यवस्थापकीय संचालक सुनीलजी वारेसाहेब, त्याचबरोबर इंदिराजी आसवार आणि साहित्य संमेलनाचे स्वागत अध्यक्ष मारुतीजी वाडेकर, निमंत्रक गणेश तादलापूरकर, गंगाधररावजी काबडे, गुणवंत काळे, कार्यवाह यशपाल गवाले, महाव्यवस्थापक नामदेव कांबळे, सहव्यवस्थापक प्रेमानंदजी शिंदे, सहव्यवस्थापक प्रीतम गवाले या सर्वांच्या वतीनं मी आपल्या सर्वांचं डॉक्टर बाबासाहेब गोपले व्यासपीठावरून स्वागत समिती आणि आरटीच्या वतीनं उपस्थित आपल्या सर्व वाचकांचं, साहित्यावर प्रेम करणाऱ्या तमाम साहित्यिकांचं, कवींचं, लेखकांचं, साहित्यिक प्रकाशकांचं, त्याचबरोबर वर्तमानपत्राचे सर्व संपादक, पत्रकार बांधव, त्याचबरोबर इलेक्ट्रॉनिक्स मीडियाचे सर्व संपादक, साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे यांच्या साहित्यावर प्रेम करणाऱ्या तमाम आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये माय गोदावरी नदीच्या या नयनरम्य तीरावरती गुरु गोविंद सिंगाच्या पवित्र पावलाने स्पर्श झालेल्या ऐतिहासिक वारसा लाभलेल्या या भूमीमध्ये हे साहित्य संमेलन या ठिकाणी संपन्न होतो आहे. देगलूर विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार माननीय आमदार श्री जितेशजी अंतापूरकर साहेब यांचं आगमन व्यासपीठावरती आहे. त्यांना विनंती करतो की आपण स्थानापन्न व्हायचं आहे.
RT Mumbai आणि नांदेड येथील स्थानिक संयोजन समितीच्या वतीनं आपल्या सर्वांचं मी पुन्हा एकदा हार्दिक स्वागत आहे. Welcome, सुस्वागतम.
बाहेर थांबले त्यांना थोडं आत या.
हॅलो.